हॅलो स्टुडंट, आज पाहणार आहोत science - Part-1ची आदर्श उत्तरपत्रिका, ज्यामध्ये चाळीसपैकी चाळीस गुण पडलेले तुम्हाला दिसतील. एकच नाही तर दोन आदर्श उत्तरपत्रिका, त्याचबरोबर त्याच्या दोन्हीच्याही प्रश्नपत्रिका पण मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त पहा, निरीक्षण करा आणि हवा असल्यास स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सोबत प्रश्नपत्रिका देणारच आहे, त्यानुसार टॅली करा. दोन आदर्श उत्तरपत्रिका science - Part-one. ऑरमधील प्रश्न जरूर सोडवावेत, जेणेकरून की अशा पद्धतीनं चुका झाल्या तर आपले मार्क मायनस होत नाहीत. मराठीची आदर्श उत्तरपत्रिका ज्या विद्यार्थिनीने लिहिलेली आहे तिनेच सोडवलेला हा पेपर, जान्हवी घुगे. जर आउट ऑफ मार्क्स पडणारा पेपर असेल तर कोणत्या गोष्टी अपेक्षित असतात त्या दाखवलेल्या आहेत. जसं की या उत्तरामध्ये एक्सप्लेन असं लिहिलेलं आहे, जेणेकरून की चांगल्या विद्यार्थ्यांनी ज्यां जे आउट ऑफकडे जात आहेत त्या विद्यार्थ्यांनी थोडंसं अधिकचं आन्सर लिहिणं पण गरजेचं असतं. त्यासाठी इथं एक्सप्लेनेशन पण पाहिजे होतं. ही आहे प्रश्नपत्रिका. या प्रश्नपत्रिकेवर जशा प्रकारे राईटच्या खुणा वगैरे केलेल्या आहेत किंवा मल्टिप्लिकेशन करून पाहिलेलं दिसतंय तुम्हाला, तर तसं यावेळेस बोर्डच्या परीक्षेमध्ये मात्र अशा प्रकारची कोणत्याही चुका करायच्या नाहीत. प्रश्नपत्रिकेवर काहीही लिहू नये. आणखी एक आदर्श उत्तरपत्रिका पाहूया. ही दुसरी उत्तरपत्रिका पार्ट वनची, ज्यामध्ये चाळीसपैकी एकोणचाळीस मार्क्स पडलेले दिसतील. शेवटी प्रश्नपत्रिका देणार आहे. एक्स्ट्राचा प्रश्न जर असेल तर अशा पद्धतीनं ट्रँगलमध्ये किंवा सर्कलमध्ये त्याचा मार्क दिलेला असतो. प्रश्नपत्रिका शेवटी पाहूया. सायन्सचा पेपर एक्स्ट्रा आलेल्या प्रश्नांसहित सहज सोडवला जातो, त्यामुळे पहा इथं एक्स्ट्रामध्ये प्रश्न सोडवलेले दिसतात.
परीक्षेला जाता जाता जरूर ही उत्तरपत्रिका, दोन्ही उत्तरपत्रिका नजरेखालून घालूनच जा. ही आहे प्रश्नपत्रिका. सध्या विद्यार्थ्यांना खूप आवडत असलेले आपले व्हिडिओ म्हणजे मराठी विषयाची आदर्श उत्तरपत्रिका, इंग्रजी विषयाची आदर्श उत्तरपत्रिका, तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन जे की दोन विषय शिक्षकांचं झालेलं आहे, हे सर्व व्हिडिओ जरूर पहा. त्याचबरोबर मराठीसाठी उपयोजित लेखन ज्यामध्ये स्वमत असेल किंवा स्थूल वाचन असेल, स्थूल वाचनचा तर असा व्हिडिओ आहे की ज्यामध्ये तयार उत्तर आहे, कोणताही प्रश्न आला तरी तेच उत्तर लिहायचे. तशाच प्रकारे रसग्रहण, याच्यामध्ये इतक्या छान पद्धतीनं रसग्रहण दिलेलं आहे की तुमचे पद्य विभागाचे कवितेचे बाराला बारा मार्क पक्के होणार आहेत फक्त रसग्रहणवरून. त्यातला एक टेबल दिलेला आहे, त्यावर एक ट्रिक आहे, ती जरूर पहा. त्या ट्रिकच्या मदतीनं तुम्हाला सर्व कवींचे नावंसुद्धा पाठ होणार आहेत. सो हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. उर्वरित प्रश्नपत्रिका आणि प्रश्नपत्रिकेचं हे शेवटचं पेज. सो स्टुडंट, नक्कीच तुम्हाला हे सर्व व्हिडिओज आवडत असतील. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवरील मराठी विषयाचे, इंग्रजी विषय, रायटिंग स्किल, ग्रामर याचे सर्व व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते जरूर पहा. Thank you so much for watching. Thank you.